आहा अद्विक, आहा आहा आहा
दुबई.
आता अर्णव
बदोबदी.
मला दुप दुपता येत, मला पावता नाही येत, दुपता.
रडतो वाटतं तो.
ही आहे आमची परी लुकडी सुकडी. हिचं लेग पीस आणि हँड पीस खायला किती मज्जा येईल. चला let's try guys. हा हात आहे आणि आता ह्याला आपण खायचंय. आ.
नाही, चावली चावली चावली, सोड सोड.
हे बघा मार. आणि हे बघा, आला भाऊ बहिणीचा उतावळा.
चावली मला.
या तू तू यायचं मग
दादू बघ कसली घाण चावली मला.
डायरेक्ट.
चावली मला, चावली. ह्यात तू पण चावती मला. दोघी चावतात नुसतं सगळ्यांना.
ते बाहेर जावे तर मला हड्डी हड्डी का ढाचा दाखवतो, त्याची बहीण आहे. आणि हड्डी का ढाचा म्हणजे कुत्रे बाहेर आमच्या तर येतात, जे गावरान कुत्रे.
पण त्याला अन्न खायला मिळालं.
इथं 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 कुणी राहत नाही, त्यामुळे त्याला खायला प्यायला काय मिळत नाही. आम्ही आलो की टाकतो, पण ते खूपच असं कुपोषित कुपोषित आणि त्याचे पूर्ण बरगडे वगैरे दिसतात. आणि हा मुलगा आहे जो आजोबांच्या मागे लागून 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 त्यांनी घेतलेला आहे मोबाईल.
अरे
हा माझा भाऊ काल बिर्याणीला नाव ठेवून आज सकाळी पण नाश्त्याला बिर्याणीच खातोय.
हा, नाश्ता करते, काय करते?
<laughs> मी माहेराला आले म्हणून मी काम नाही करत, पण ही बिर्याणी मीच केली काल.
हे मोबाईल किती जीबीचा आहे? तू दिवसभर व्लॉग करतो म्हणलं फुल झाला असेल.
दिवसभर नाही, आता चालू केलं, एक आठवडा झाला.
दोन टीबीचा आहे.
हा माझा भाऊ आहे. ही आहे आमची सस्ती बोट.
थांब थांब, सोड सोड, ते घे फक्त चप्पू.
डोक्यात पाड.
चला, राम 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 राम.
चप्पू आणू का मी? तू तिकडून उचल, मी इकडून उचल.
थांब, तू पुढे जा.
चलो, ह्यांच्यासारखं आपण पण जायचं.
ए, तुम्ही पाणी पाणी द्यायचं नाही बरं का, तर लय झाडू फोडीन मी तुम्हाला.
हा. अरे तू पप्पाला काय देतोय ते आणून?
टोपी नाही बसणार ना त्याला, नाही फाटल ती.
तू इथं दे. बसल थोडी.
बसती बसती.
इथं युद्धभूमीत उतरायची तयारी आहे. हा माझा भाऊ चाललाय बोटिंग करायला आणि हे मोटिवेशनल मागून सगळे चप्पू बिप्पू घेऊन चाललेत.
आता ह्यांच्या मागे आम्ही दोघं.
आणि इथून माझा मुलगा स्विमिंगचं कॉस्ट्युम घेऊन चाललाय मामासाठी.
मला द्यायचंय ना, मी त्यांच्या मागे.
चप्पल घालून जा पहिलं.
हा लहान मुलांची टोपी घालून चाललेला आहे.
ए, मी पण येऊ का भाऊ मामा?
नाही नाही
मला येतो swimming.
नको, जाईल ना पाण्यात निघून, स्वतः पण येणार नाही. दे इकडं.
बघू दीप्ती, ही कड्यावर उभं राहून गॉगल लावून उभी राहणार.
अब देखो मेरा अब देखो मेरा कमाल.
नाही नाही, हाय हाय.
परत ही नातवाच्या काळजीने धावत पळत आली घरातली कामं सोडून. माझा भाऊ फिशिंग करायला चाललाय.
Without fishing rod. Fishing rod आणू का?
वल्लव रे नखवा ओ वल्लव रे, चलो जोर लगा के, जोर लगा के.
हाय सा हाय.
समीरला इकडं गावले आवडतं.
हे निसर्गरम्य वातावरण माझ्या भावाला खूप आवडतं, पण माझी आई
ते लय खोल आहे.
इथपर्यंत आहे.
मुलांचा आनंद
ए, तिकडे नको जाऊ.
भंग करून टाक.
भंग करून टाकलेला आहे.
तिकडे कशाला तेवढं तेवढं खोल आहे ते.
अगं पावता येतं मला.
लाईफ जॅकेट पण घातले त्यांनी.
लाईफ जॅकेट घालून त्याला स्वतःला स्विमिंग चांगल्या प्रकारे करता येतं, पण आई काळजी म्हणते पुढं का चाललंय.
अरे आईला पण पावता येत. थांब थांब घालते.
हा ते रीला
थांब थांब, वर बघ की माझ्याकडे बघ.
इथं सनलाईट येते.
आता ऊन नाही येत. दादू, हा बघ असं कर.
हे काय एकदा इकडे
भाऊ मामा आमचं बोट आणि आपण असा व्हिडिओ करू.
ही मुलं बघा,
माझ्याकडे बघ.
पप्पा दादूला घेऊन जर असं करा पुढे बसून. हा, मी माग बसतो.
समीरला सांगू मासा पकडायला.
कुठे मासे नाही.
कुठे आहे?
मासा घेऊन एक मासा
नको आणू रे. एक मासा घेऊन आ. नको आणू. तुला नाही खायचं, आम्हाला खायचं का?
मला म्हणत होतं चल तिथं, मी एक तर पोहता येत नाही मला.
आता आणि कबूल केलेला पोहता येत नाही, मग अशी खोटं सांगितलंय.
पप्पाला हाय कर. इथे इथे इथे.
ए मी पण येते. हसू नको ग.
इन्सल्ट रोष.
अय तो बघ तुला आवाज देतोय.
दुःखाला कंटाळून हा तिकडे जाऊन झोपलाय. बेड बेड नाहीये घरात. बायकोच्या कं जाचाला कंटाळून तिकडे स्विमिंग कर.
हा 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 वा, what a feeling.
मासा घेऊन येता आता. नको आणू.
अर्णवचा काय प्रॉब्लेम आहे का माशाचा?
अलर्जी मला.
आणि बघा घरात काम सोडून नातू फक्त त्रास दिला ना म्हणून इथे येऊन बसले नातवाला मार. आणि गॉगल चावतो अर्णव.
आद्विक,
आवाज दे की पप्पाला.
काय म्हण
काय
कसं आहे?
ए भाऊ, कसं वाटतंय?
घाण.
तुम्हाला कसं वाटतंय?
छान घाण.
छान. एक तरी मासा मिळाले अपेक्षा इथं उभेच सगळे.
एक पण नाही भेटला पाहिजे.
हे धरण आहे, इथलं पाणी सगळे पुणेकर पितात, पण ह्याचं म्हणणं नाहीये, पण ही गोष्ट तेवढीच खरी आहे, कारण की हे आहे आपलं वरसगाव धरण.
अरे ते नाही रे, गवत याच्यावर कचरा कचरा.
हे बघा मी कचरा टाकतोय पाण्यात.
इथं खाली गेलं की पानशेत
हे बघा मी कचरा टाकतोय.
नको.
पानशेत धरण आहे, तिथून खाली गेलं की टेमघर धरण आहे, नंतर खडकवासला.
मॅगी मसाला.
हे तिन्ही धरणं एकत्र मिळून आपल्या पुण्याला पाणी येतं. ही गोष्ट ह्या मुलाला माहित नाहीये.
थांब ग, थांब.
ए नीट व्हिडिओ काढ दाजीला दाखवायला.
रोहित, तुझा मेहुणा तुला मिस करतोय. Please like and subscribe my YouTube channel.
असं वाटतं
एवढं का
Motivational मुलगा उभा आहे जो मामाला मोटिवेट करते. ही माझी आई आहे, हा माझा भाऊ आहे संदीप, हा माझा भाऊ आहे.
हा ये इकडे इकडे ये.
मी स्विमर आहे, मला स्विमिंग येते
इकडे
आणि
पण तरी मला पाठवत.
जावयाचं पोरग हे गेलं असतं तरी काही नाही, पप्पा आहेत त्याचे.
हा, तुला कोण पाठवल?
आणि मला एकुलता एकच मुलगा आहे, यांना दोन आहेत.
नाही, ही काय कामाची नाही, एकच आहे ते.
हा, तिला नको सांगत जाऊ का ती सापडली म्हणून.
ते लई छान आहे, ते लई छान आहे, ते असं गप्प बसतो मांडीवर माझ्या.
असं नाही बोलायचं, सापडले तर सापडलं, तू कशाला सारखे बोलते?
पण
तिला मी सांगत नाही रे, मी तिला सांगते बोलू नको असं.
तिथं बघ,
पप्पा तुम्ही
नको.
ए
दगड आहे तिथं, आता कसं करणार म्हणा तू?
येतो मी बनवन.
ए समीर, एक गळ आणून टाकायचा का इथं? बघायचा ट्राय करून पीठ टाकून.
आहेत ना गळ घरात टाकायचे का?
हा
तिथे टाकायला खायला टाकायला लागेल म्हणताना आधी दोन दिवस
हा टाकते ना, पीठ आणायचं टाकायचं.
दो
दोन दिवस खायला टाकायला लागेल बिर्याणी. इथं नाही खायला काय नाही इथे कसले इथे मासे
मग आता कसं कळणार त्यांना बिर्याणी टाकली?
ते तिकडे वास येतो की सगळ्या पाण्यात.
मग घ्यायचं का मग टाकायचे का? जागा दे नको दीदी.
तर गेलतो तू सांगितलंय मला.
तुला थोडं पण नाही का पोहता?
इथं इथं हा
येतं मला पोहता, खोल
आपल्या घरात मी
माणूस
पाण्यात नाही.
एकटाच ऑलराऊंडर आहे.
इथं हा माणूस पाण्यावर तरंगतोय, तुम्ही बघताय.
मग कशामध्ये पोहलाय तू? ते हे घातलं ना,
पप्पा मला पण यायचंय.
कोण आहे?
लात घालू का?
फोड बघ कशी फोडली त्याने खाजून.
ए हम ए कोण तरंगतय पाण्यावर?
हो नाहीये, भाजले.
अद्विक, कोण तरंगतय? कोण आहे तो माणूस?
पप्पा माझे
कुणाच्या बाप्पात?
मारे.
माझे
गर्व से कहो, वो मेरे पप्पा है.
म्हणजे
अद्विक यायचंय तुला?
ही सीबीएसई ला त्यामुळे त्याला काय कळत नाही.
यायचंय का?
आणि हा पण तसं झालंय, काय करता, सीबीएसई स्टुडंट आहे.
उद्या नेतो का तुला? उद्या नेतो तुला.
मानवला आता का नाही.
तिकडून आता माझे पप्पा अर्णवला घेऊन येतात आहे.
तिथं पोहू शकतो खरं.
अरे इथं पोहता येईल
अर्णव रुसून गेलं, त्याला आम्ही पाण्यात पोहून येईल, पाणी खोल आहे.
झाडापर्यंत
तसा हा आमचा लवासाचा समुद्र आहे.
ऐकलं का?
लावासा नाही ग, मुगावे.
हा, मुगावचा समुद्र आणि हा इथे पडलेला वेल मासा आहे, दिसतंय.
धरण आहे, धरण. आ आ हा हा अर्णव,
मुलांची समजूत म्हणून आम्ही ह्याला समुद्र केलंय. बघा, ही वरती सह्याद्री आहे.
आला का गार ना?
पोरासोबत काढ फोटो,
थांब, सोड सोड
काय काय काय
पोरासोबत माझे फोटो काढ.
ना.
काय म्हणला
चला चला
तो ह्या पाण्यात नाही पोहत.
गोव्यात समुद्रात पोहतो.
कुठल्या पाण्यात पोहतो सांग रे?
नको अर्णव, अरे जाऊ.
तू का
चप्पल घालतात चालू
ते पण लाटांच्या लाटांच्या.
चप्पल घाल.
लाटा येतो का इकडून तुला? लाटा येतो मी आता
कसं चाललं?
हो, जा, जाऊ दे
दाखवतो.
नको बाळा, बस थांब की.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, जा. मोबाईल
यार गेला ते परत.
ए येतोय ना तो,
मध्ये गेम खेळत बस.
त्याला नक्की काय?
अरे बा
आणि ते बघ माझा शर्ट घातला
आज आज
सगळ्यांना वैतागून माझे पप्पा तिकडे जाऊन बसलेत.
मी, तिने शर्ट घातला माझा, काढ.
जाऊ दे. अरे तात्पुरतं घाल फक्त, नॉर्मल
तू आणलंय म्हणजे
पैसे दे मग. मी शोधून आणलाय ना.
घाल.
उद्या उद्या नक्की.
परीचं नाही तेवढं.
ही मावशी
हे तो
अरे काहीच नाही.
ही मावशी आणि तू चालले मुलांचे प्रोटेक्शन करायला, जिला स्वतःला स्विमिंग नाही येते.
येऊ दे, येऊ दे.
ए दरवेळेस जात नाही का मी घेऊन?
घाबरलं आणि पण नाटक. हा,
अशी
त्याला बटनच नाही.
अगं उलटी उलटी.
अशी
बांधायचं त्याला, बांध.
अरे ते
हे बघ असं, हे बघ असं.
अगं इकडे बघ, इकडे बघ,
अरे राव, पाणी टेकतं राव मला. जरा खोल पाहिजे मला.
हा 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 बघ,
पुढं पुढं
याला बटनच नाही.
इकडे बघ, अंग सोडून द्यायचं याच्यावरती, फ्लोट होत असं.
जा.
मी काय करतोय का बघ, एवढं मोठं माझं
बांधायला तर काय
बस बस
वजन उचलतोय ते.
एवढ्या मी आता
बस.
हा हातात धरतो.
ए माझ्या मुलाचा ब्लॉक काढ.
Guidelines guidelines.
पाय हलव की.
अरे ते दोरी बाबांना सांग बांधायला काहीतरी आता. इकडे
आहे ना मी इथंच आहे, पकड.
यू
हा, ये
नाही फ्लोट होतोय बाय.
ये ये की का मग काय होत नाही, ये तुला पोहता
अरे काय नाही
ए बटणे आहे का कोणाकडे?
येतं ना?
आहे ना मी, आहे ना, मरणाची घाबरते.
ए तुझ्याकडे काय आहे का रे? मग मग.
काहीच नाही दुसरं काही.
आई तो पाण्यात घेऊन आई तू
हात हलव की, हात हलव असे
घाबरतोय एवढा.
एवढं नाही होतंय.
असे.
ए अरे इकडे ये.
अरे हे काय पकडलंय मी, उडू नको. असे हात हलव ना असे.
तू म्हणते दहा फुटात पोहोचतो तर येतोय पण.
अजून वर चालेल.
ती काय कामाची नाही माय पोरगी, नकली. माय पोराला दे जर्किंग, जा तिकडं.
ये जाऊ परत. अरे त्याला घातलं तर की.
हा
ए ए मला येईल का पोहायला?
हा हा ये
मला येईल का?
तुला ड्रेस घालून यायला लागेल.
माय पॅ आई येऊ दे, येऊ दे.
अरे ना उलटा फ्लोट हो, उलटा
हा
अगं येऊ दे.
फ्लोट हो अर्णव.
थांब.
ए दी पाय चालू कर, हळूहळू हळूहळू हळू हळू.
बॅक स्ट्रोक.
हो
हा हळू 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 हळू. हा हळू हळू, मी धरलंय तुला.
बस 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 बाबा.
हा चालू. हा सोडलाय मी आत,
मार की अजून.
सोडला.
अरे पाणी हे बघ ना, टच होतं, टच होतं, नको.
तिथपर्यंत जा, तिथपर्यंत जा.
हात लावलं मला तुम्ही.
सरळ कर. हा
ए मी पाहू का?
असा असा हात मार.
मी पाहू का रे? मग येत का मला पोहायला आता?
गाडीमध्ये कसं पण
बच्चे लोक. हळू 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 हळू.
आई जा फे घालून ये.
बघ, असे हात करायचे डुबायला लागले.
ए तू इकडे अर्णव, अर्णव बटरफ्लाय स्टॉक मार इकडे, बटरफ्लाय.
नाही होणार.
थोडस भाऊच्या इथं जाऊन कर ना.
चल, पाणी लागतं त्याला.
उलट वरती पाय कर तुला फायनल टेकणार तुझे.
ठीक आहे.
गरज आहे का मी करत होते ना? एक स्ट्रोक करू शकतो असं एकदाच.
भाऊच्या इथं जा, भाऊ पर्यंत जा.
परत दाबणार.
भाऊपर्यंत. गॉग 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 चाल ना तू त्या साईडला कर मला.
ए दीप्ती, तिला सोड.
ए दादू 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 इकडे पटकन.
आता बस झालं, चल जा बाहेर आता.
थांब, दाखव, हात दाखव त्याचा.
हा?
थांब थांब थांब, हात दाखव, हात दाखव, हात दाखव.
त्यांच्या आधी चल बाथरूम मध्ये.
मुलींसारखा रुसून गेलता रे.
चाललोय ना.
पवत जा.
मग ते का तिथं पोहते आणू.
हा.
अर्णव बघ किती छान स्विमिंग करते बघ.
ए दीदी, चला आता बाहेर, बाद झालं,
त्याला घरी नाही देणार मी.
बाद झालं, चला बाहेर.
करू का क्वेश्चन करून?
हा
एक मिनिट थांब.
बघ प्रोफेशनल.
हा
आम तुला सोड म्हणतीये ती.
मागे सर, उठ दीप्ती, दीदी उठ.
दीदी उठ उठ उठ.
ये चालत एवढंच धरलं होतं तिला. शिरी दे.
ए कसं पैसा वसूल.
मासा सोड ना मासा.
अबे यार काय पोहता पण आहे ना सगळ्यांपर्यंत ते. इथं सगळ्यांमध्ये फक्त भाऊ मामा आणि मला स्विमिंग करता येते. राहू दे, पुढच्या वर्षी मी पण शिकल.
कसं वाटलं पाण्यात तुम्हाला? तुम्हाला कसं वाटतंय भाचीला सांभाळून तुमच्या?
गुड.
दीदी कसं वाटतंय?
चांगलं वाटत, पण पाय घाण झालं, पाय धुवायला.
बाहेरची लाईट बंद करा सांग.
पडशील.
नको नंतर, तू झोपल्यानंतर येतो मग आम्ही.
चल. कसं वाटलं तुला स्विमिंग करून?
एकदम फर्स्ट क्लास.
एंड ऑफ vlog.
Swimming करून का बघून?
तुला कसं वाटलं भाऊ प्रपंचातनं थोडा वेळ तुला सुखाचे क्षण?
मला मला रोजच सुखाचे क्षण आहेत, रोजच आहे, तुमच्यासाठी नवीन आहे. असं वाटत असेल तुम्हाला बॉयलर कोंबड्यांना पिंजऱ्यातनं गावरान कोंबड्यांमध्ये सोडलं.
नाही, आम्ही टँक मध्ये जाऊन पोहतो आणि आम्ही कॉम्पिटिशन लेवल पोहतो, त्यांच्यात जात नाही.
लोक मुतत त्याच्यामध्ये काय.
तिथं बघा कपडे खराब झाले तर मला हे कपडे धुवून घरी येतात ते.
खूप दिवस मस्त, खूप दिवसांनी स्विमिंग केली.
ना तुला स्विमिंग करून
खूप दिवसांनी स्विमिंग केलेली आहे.
करताय तिथं.
टाकी कशी बा, सोपं नाही आणली मी.
कधी आले ते?
किती पे मेहनत घेतली मला मला माहिती. एक सव्वा लाख रुपये टाके.
हे बघा हा ढाचा आहे पुढे, ढाचा, ह्याचंच नाव ढाचा आहे. ही कुत्री आहे, ढाचा.
दहा हजार रुपये.
सळईची फुलं आहेत, सळई. हे बघा पुण्याचे मॉडर्न लाकडं तोडायला चालले जंगलात. वरती जंगल आहे, तिकडे हे दोघं लाकडं तोडायला चालले. जेव्हा संध्याकाळी जेवण बनवायचं चुलीवर.
बाहेर मगाशी ते गारटलं होतं का?
मध्ये लय पाणी आहे.
धुतलाय, धुवून टाकला पण वाळला.
हा मुलगा आमच्या युट्यूब गाईडलाईन मध्ये नाही बसत, तो नंतर घेतलं तर तो पॅन्ट घालतो.
माती लय आहे, माती.
ते टॉवेल द्या तुम्ही एक मिनिट.
बघू.
अगं ती चार्जिंग का लावतीये पण ते?
माझा कष्टकरी भाऊ आहे, लाकडं तोडतोय. आमच्याकडे गॅस नाहीये, त्यामुळे तो चूल पेटवण्याची सोय करतो.
गॅस असून लोकांना चुलीवरचं जेवण खायचं म्हणून.
हो, कारण की ते टेस्टी लागतं.
चिकन केलं असतं काल तर ठीक होत.
आणि हा मुलगा बघा, जो केस विंचरतो, तो काहीच कष्ट न करता नुसतंच केस विंचरतोय.
हे बघ मला का
वर बघ की.
कारण तो पुण्यातला आहे
आता आपल्या दोघांपुरते आणले. आता ताईने चार पाच लाकडं आणले कुठून तरी, दीप्तीने चार पाच आणले.
आणि आम्ही आलो.
तुझी आई बघ तिच्या पाठीमागून आण.
कसं आला पुष्पा, हे लेके जाओ. अय नदर हे ठेवले आतमध्ये, नीट धर.
नको ए नको.
हा.
आता कर, झुकेगा नाही. हा पुष्पा कर.
हे बघ, ह्या आजच्या ह्या आजच्याचा एक लेग पीस घे.
हं, ए तुला ही ब्लॅक ड्रेस वाली बाई बघा, आम्ही रोजगार लावलाय तिला.
ए कामदार.
आमच्या वहिनी कुदळीने बागायत बनवतात ते.
हे मी मी पण काढले हा.
असं कडरी काढलं का एवढं?
आ?
असली कडक निघला का तुम्हाला?
आमच्या वहिनी जन्मता गावाकडच्याच असल्यामुळं प्रॉपर कामं करतात आणि इथं माझी बहीण आहे जी जन्मता पुणेरी, तिला काही जमत नाही.
ए ये जरा इथं हात टाक.
गवत का काढायचे पण तू पाऊस होणार.
अरे पोरं खेळतात ना.
स्वच्छ राहत रे. मग इथे खेळायला मिळायला पोरांना.
जनावर येत नाही ना,
आपण भाड्याने नाही आलेलो.
स्वतःच घर आहे आपलं.
आज की उद्या जाणार आहे आपण, परत येणार त्यावेळी आपल्याला स्वच्छ.
आम्ही काय करतो, येतो घाण काढतो काढतो आज स्वच्छ झालं की जातो.
आणि जातो.
अ, तुम्ही तुम्ही कुठे गेले
कोण?
आम्ही
होते?
नाही नाही सांगणार.
सांग, काय काय घेऊन आले तुम्ही?
मी सांगते.
मला माहिती तुम्ही कुठे गेले होते. आणि हा मुलगा आहे, त्याला एकच पोज येते.
एकच काडी आहे. त्या कोपऱ्यात गेलं की काड्या जातात, गायब होतात.
आणि आमचा छोटा मुलगा आता चप्पूनी खडे गोळा करायला चाललाय.
आदमी.
जाते लय पाऊस आला आम्हाला, लय पाऊस.
कुठे पाऊस लागला?
तेव्हा पाऊस पडतोय की नाही? लय पाऊस.
हा, आज लय पाऊस आहे.
अख्खं भिजू लागतं.
तिकडं
बाशात पाऊस आहे?
लय पाऊस.
खरं.
आत्ता लवासात पाऊस नाहीये, पण तिकडं तुम्हाला दिसतंय का
काल कसलं, काल परवा कसलं ऊन होतं. आता माहिती तिथं
ते पूर्ण पाऊस आहे.
तिकडं नाही पाऊस आला दोन दिवस.
आता थोड्या वेळाने पाऊस पडेल आणि मग अं, सगळा फॉग येईल इथे.
है ना? लागला.
फ्लाय उडतात ते
पप्पा द्या मला झाड, मला ट्राय कर.
आणि हे त्याला मारतात, ते पकडतात ते सगळं बघता.
तर लागत.
जेवणाची तयारी चालू आहे, मटन चिकन बिर्याणी. संध्याकाळचे सहा वाजलेत आणि आकाशातले ढग खाली उतरलेत. बघा, बघू शकता तुम्ही वातावरण किती छान झाले. आणि अरे हा ढाच नाही, दुसरंच कुत्रा बसलेत.
आणि आता थोड्या वेळात ते ढग आपल्या इथे येतील आणि मग आम्ही त्याच्यामध्ये खेळायला जाऊ.
आणि ही मुलं इतकं खोटं बोलतात.
हो, येणार आहेत ते बघ, आता खाली आले थोडे थोडे.
हे बघा, तुम्ही इथं पण बघू शकताय काही पूर्ण आकाश खाली उतरते इथं डोंगरांवरून.
आता ते थोडं थोडं आपल्या इकडे पण यायला लागलेत.
ए कुठं चाललंय तुम्ही?
अर्णव, रात्रीची वेळ गवत उपटू नाही नाही.
हे बघा, अंधार होत चाललाय.
मम्मी दाखव.
आणि हे बघा,
आणि हे लोक गवत उपटताय तिथलं.
वातावरण किती सुंदर झालंय. तुम्ही झूम करून मी तुम्हाला दाखवते. ही माझी बहीण आहे, तिचा कान आणि घसा खूप दुखतोय. पुन्हा भेटूया संध्याकाळच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत स्टे ट्यून, मज्जा करा, कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. सबस्क्राईबसुद्धा करा, आपला नवीन चॅनल आहे तर सपोर्ट पण करा. बाय.